सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 2 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791.
कुसगाव क्रशरबाबत समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने. कुसगाव क्रशर प्रकरणात समिती गठीत करण्यात येणार आहे. या समितीकडून अहवाल आल्यानंतरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी दिली. कुसगाव क्रशर संदर्भात शुक्रवारी अप्पर जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये सुनावणी झाली. आंदोलनकर्त्याच्या बाजूने स्वप्नील गायकवाड व डॉक्टर नितीन सावंत यांनी बाजू मांडली. यावेळी गायकवाड व डॉक्टर सावंत यांनी बफर झोन संदर्भात निगडीत मुद्दे मांडले. यावर मल्लिकार्जुन माने यांनी समिती गठीत करण्यात येईल, समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घेणार असल्याचे सांगितले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा सोमवारी मेढ्यात नागरी सत्कार. जावळी तालुक्याचे सुपुत्र आमदार शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल जावलीकर व महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार समारंभाचे आयोजन सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता कलश मंगल कार्यालय मेढा येथे करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभा अध्यक्ष सुरेश पार्टे यांनी दिली. जावळी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी हे राजकीय मतभेद विसरून सत्कार सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. खिशात असून पास, फेऱ्यांअभावी एसटी नापास. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने यंदा विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेत जाऊन विद्यार्थी वाहतूक पास देण्याची सोय केली होती. यामुळे विद्यार्थ्यांत एक प्रकारचे उत्साहाचे वातावरण होते. मात्र अजूनही ग्रामीण भागात पुरेशा गाड्या नसल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे एसटी फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी विद्यार्थ्यांच्याकडून होत आहे. त्यामुळे खिशात असून पास, फेऱ्यांअभावी एसटी नापास अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. स्मार्ट मीटर व सौर ऊर्जेसाठी सक्ती नको, बळीराजा संघटनेचे प्रशासनाला निवेदन. देशाचा कारभार अदानी अंबानीच्या इशाऱ्यावर चालत आहे. त्यांच्या भल्यासाठी देशाचे अनेक प्रकल्प जनतेवर लादले जात आहेत. अदानींची सौरऊर्जा शेतकऱ्यांच्या माथ्यावर मारू नका, अन्यथा तीव्र लढा उभारावा लागेल, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेने दिला आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राज्यामध्ये शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना सौरऊर्जा घेतल्याशिवाय दुसरा पर्याय ठेवलेला नाही. राज्यात मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती होऊन सुद्धा शेतकऱ्यांना हक्काची वीज दिली जात नाही. याला अदानी यांचे सौर ऊर्जा प्रकल्प जबाबदार आहेत. महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी कराडचे शिवराज मोरे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर महत्त्वाचे फेरबदल करण्यात आले आहेत. कराडचे शिवराज मोरे यांची प्रदेश युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उरमोडी डावा कालवा प्रकल्पग्रस्तांचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. उरमोडी डावा कालव्यामध्ये डबेवाडी, जकातवाडी आणि शहापूर येथील 65 खातेदारांच्या जमिनी गेल्या आहेत. या जमिनीचा मोबदला गेल्या 25 वर्षापासून त्यांना मिळाला नाही. याबाबतचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले. सिंचन विभागाने उरमोडी धरण डाव्या कालव्यासाठी 25 वर्षापूर्वी जागा संपादन केल्या होत्या. यामध्ये 3 वेळा कॅनॉलची कामे करण्यात आली. शेतकऱ्यांना मात्र वारंवार पाठपुरावा करूनही त्यांना मोबदला देण्यात आलेला नाही. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. याबाबत तत्काळ निर्णय घेतला जावा. 15 ऑगस्टपूर्वी या प्रकल्पग्रस्तांना पैसे मिळाले नाहीत तर सिंचन भवन कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
महामार्गावर खुलेआम चोरी, पोलिसांचे भय संपले का? राष्ट्रीय राज्य महामार्गावर वाहनचालक आणि प्रवाशांसाठी सुरक्षितता ही अत्यंत महत्त्वाची बाब असताना सध्या महामार्गांवर चोरी, लुटमार, वाहनात घुसून ऐवज चोरण्याच्या घटना वाढत आहेत. नुकतीच वराडे तालुका कराड गावच्या हद्दीत एका हॉटेलवर रात्री उशिरा थांबलेल्या स्लीपर कोच बसमध्ये चढणाऱ्या एकावर हल्ला करून रोख रकमेसह लाखो रुपयांचे सोने चोरून नेल्याच्या घटनेने वाहनधारकांसह प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस गस्त दिसेनाशी झाली असल्याची म्हणण्याची वेळ वाहनधारकांसह प्रवाशांवर आली आहे. घडलेल्या घटनांनी चोरांचे मनोबल उंचावले असल्याचा प्रत्यय अधोरेखित झाला असल्याचे नागरिक बोलू लागले आहेत. पाटण तहसील कार्यालयाची इमारत झाडांच्या मुळावर. इमारतीच्या भिंतीवर, खिडक्यांवर उगवलेली मोठी मोठी झाडे, खिडक्यांच्या फुटलेल्या काचा, तुटलेल्या खिडक्यांना लावलेले प्लास्टिकचे कागद, अनेक ठिकाणच्या स्लॅबचे निघालेले पोपडे, अशा प्रकारे पाटण तहसील कार्यालयाच्या इमारतीची दुरवस्था झाली आहे. विशेष म्हणजे नायब तहसीलदार यांचे कार्यालय ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी मोठी मोठी झाडे वाढली असून झाडांच्या मुळ्या भिंतीवर खोलवर गेल्या आहेत. त्यामुळे इमारतीच्या देखभाल दुरुस्तीचा प्रश्न निर्माण झाला असून याकडे संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने इमारतीला धोका निर्माण झाला आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या गृह तालुक्यात ही परिस्थिती निर्माण झाल्याने लोक प्रश्न विचारू लागले आहेत. पालकमंत्री याकडे लक्ष देऊन यावर उपाययोजना करतील का, असा प्रश्न आता विचारू जाऊ लागला आहे. दहिवडीच्या तालमीतून 5.5 लाखांचे साहित्य चोरीला. दहिवडी तालुका माण येथील सिद्धनाथ मंदिराशेजारी असलेल्या तालमीच्या हॉलमधून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 5.5 लाखांचे व्यायामाचे साहित्य चोरून नेले आहे. कोयना धरणाचे दरवाजे बंद. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरल्याने धरणाचे सर्व दरवाजे सध्या बंद करण्यात आले आहेत. केवळ जलविद्युत प्रकल्पासाठी 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरणाची पाणी पातळी 2148 फूट 3 इंच झाली असून पाणीसाठा 86 TMC इतका आहे.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.